नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे माझं शेत आणि ह्या शेतामध्ये तुम्हाला मी माझ्या शेतातले झाडं दाखवतो. तर आता हा झूम केल्यामुळं थोडंसं हे दिसेल. हे बघा, हे डाव्या साईडला एक झाड, नंतर हे दोन, हे सलग तीन झाडं झाले चार, नंतर हे सलग तीन लिंबाचे झाडं बघा तुम्ही बांधावरतीच आहेत, हे झाले सात. त्यानंतर हे एक झाड आठ, हे आपल्या बांधाचं शेवटचं टोक आहे जिथे सोयाबीनची एंडिंग होते आठ. नंतर हे भोकरी आणि सौंदर्य हे दोन्हीचं एक झाड आहे नऊ. त्याच्या बाजूला एक आहे लिंबाचं झाड खालच्या खोड्यामधलं दहा. त्या कोपऱ्यामध्ये आहे एक अकरा लिंबाचं झाडच आहे. त्याचबरोबर त्याच्या अलीकडे एक बनत आहे पण अजून पूर्ण झालं नाही, ते धरू आपण अकरामध्ये. नंतर पुन्हा एक लिंबाचं झाड आहे बारा, त्याच्याजवळ पुन्हा आहे तेरा. त्यानंतर ह्या पोलपशी एक आहे चौदा, गवताच्या पलीकडे साईडला एक चौदा, अलीकडे साईडला हे समोर दिसतोय हा लिंब, हे आहे पंधरा. आणि ह्या चिंचेच्या झाडापाशी एक, तुम्हाला सगळे झाड दाखवतो मी. चौदा झाल्याच्या नंतर ह्याच गवताच्या पलीकडनं आता तुम्हाला ही दोन दाखवली ती गवताच्या अलीकडलं आणि एक पलीकडलं. हे पहा, हे अलीकडलं आणि हे ते पलीकडलं. त्यानंतर त्याच्या बाजूला एक आहे लिंबा झाड, हे आले पंधरा. त्याच्या बाजूला एक वाळून गेले आहे, खोड झालं त्याचं, सोळा होते पण ते संपले. आणि ह्या शेवरी सुबाबळ तर भरपूर आहेत, हजारांनी भरतील. आणि त्यानंतर ह्या विहिरीच्या जवळती पुन्हा एक झाडांची लागवड केली, ते पण दाखवतो तुम्हाला आणि नंतर सांगतो निसर्गाची किमया काय आहे. तर हे आहे चिंचाचं झाड, आता मस्त डेरा झालं आहे. हे थोडं आपण पंधराच्या लिस्टमध्ये हा लिंब आहे सोळावा आणि ह्या पत्रापाशी म्हणजे माझ्या आखाड्यापाशी आहे सतरावा. त्यानंतर चिकूचा आहे पण ते आपल्या घरगुती मतलबासाठी लावलं, ते आपण गणितीमध्ये धरू नाही, कारण की लिंबोणी हे असे सगळे झाडं असतात. तर एकंदरीत हे असं क्षेत्र आहे माझं पाच सहा एकरचं, याच्यामध्ये अठरा सोळा सतरा लिंबोणीचे आणि एक चिंचाचं झाड आहे. तर मित्रांनो निसर्गामध्ये आणि ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाऊससुद्धा पडताना दाखवतो. हे बाई आभाळ आलं आहे आमच्याकडे, आमचा भाग ह्या निसर्गामुळे सोडत नाही. या पद्धतीने आभाळ आहे आणि आलं सुद्धा आहे. तुम्हाला अजूनही क्लिअरली दाखवण्याचा प्रयत्न करतो. या अशा पद्धतीने फळ्या उतरतात आणि त्या धारा उतरल्या निघतात. हा पाऊस पडत आलेला आहे आणि हा सोडणार देखील नाही आहे. पूर्ण याने भाग व्यापलेला आहे. पलीकडे खिंड आहे, याच्याही पलीकडे खिंड आहे, पण आता हे जाम निघलेलं ढग हे आमच्यापर्यंतच येणार आहे. एकंदरीत अशी आहे माझ्या शेतातली कंडिशन. तुम्हाला तरीही मी माझं पीक दाखवतो. ही तूर आहे जी आपण गेल्या वर्षी दाखवली तुम्हाला, भरपूर शेंगा येणारी. ही दोन चार दहा पंधरा तासांनी खुली आलेली आहे. ही टोकन यंत्राने केलेली सोयाबीन आहे.
म्हणजे अंतर इतके सुरक्षित निघतं, चार इंच पाच इंच असं आपण ते अंतर ठेवलेले आहे. अशा पद्धतीने तास उगलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वाटेल खिंड पडली, पण ती खिंड नाही आहे, तूर थोडीफार दिसते, पण अगदी खूप चांगल्या पद्धतीने ही उगलेली आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. येत्या राज्यामध्ये ह्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन चांगला पाऊस होणार आहे आणि जोपर्यंत हे अशा पद्धतीनं जसे मी झाडं दाखवले तुम्हाला, ह्या अशा पद्धतीनं तुम्ही झाडं लावणार नाहीत तोपर्यंत तुमचे रान, तुमचं गाव तो सोडत राहील. आणि जवळपास यामध्ये काही झाडं नैसर्गिक आपत्तीमुळे सुटले, जळले पण आहेत. जवळपास हे पंचवीस ते तीस होते. म्हणजे एकटा शेतकरी, एकटा हवामान अभ्यासक जर वीस झाडांची लागवड करू शकतो किंवा त्याच्या शेतामध्ये वीस झाडं आहेत तर ते लिंबाचे असावेत. तुमच्या मतलबासाठी मोसंबी वगैरे लावले त्या झाडं घरी धरले जात नाही आहे. आणि या झाडामुळे मला वा-, माकडांचा खूप त्रास आहे, तरीसुद्धा मी हे ठेवले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच आणि नाव ठेवणारे याच्या खाली कमेंट करा. धन्यवाद.